संसदेत असलेल्या खासदारांचे निलंबन मोदी सरकारने मागे घ्यावा आणि मोदी सरकारची चाललेली तानाशाही बंद करावी. ग्रामीण काँग्रेस कमिटी अकोला जिल्हा अध्यक्ष अशोक अमानकर व शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष सोहेल शेख भाईजान यांच्या नेतृत्वामध्ये घोषणाबाजी करून मोदी सरकारचा जाहीर निषेध. स्थानीय शहर येथील शिवाजी महाराज पुतळा चौक स्टेशन येथे शहर व ग्रामीण काँग्रेस कमिटी मूर्तिजापूरचे वतीने तसेच अकोला जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी अध्यक्ष अशोक अमानकर व शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष सोहेल शेख भाईजान यांच्या नेतृत्वात केंद्रातील भाजपा मोदी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी व नारेबाजी करून जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच मोदी सरकारने आपली चाललेली तानाशाही थांबवावी व मोदी सरकारने निलंबन केलेल्या सर्व खासदारांना लवकर संसदेत परत घ्यावे आणि आपला तानाशाही मार्गाने घेतलेल्या निलंबनाचा निर्णय लवकरात लवकर मागे घ्यावा आणि भारत देशाला तसेच केंद्रातील असलेल्या मोदी सरकारला संविधानाप्रमाणे चालवावे आणि संविधानानुसार प्रत्येक निर्णय घ्यावे, अन्यथा उग्र आंदोलन करण्यात येईल. यावेळी अकोला जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी अध्यक्ष अशोक अमानकर, मूर्तिजापूर शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष सोहेल शेख भाईजान, मूर्तिजापूर ग्रामीण काँग्रेस कमिटी अध्यक्ष बाळासाहेब गुल्हाने, माजी तालुका अध्यक्ष गणेशराव मल्ले, काँग्रेस कमिटी मूर्तिजापूर नेते सार्थ तिडके, माजी तालुका अध्यक्ष विनोद बंग, तालुका काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष विश्वजित देशमुख, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष अब्दुल गणीभाई अजमेरी, शहर काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष ॲडव्होकेट भूषण काळे, शहर काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष दीपक खंडारे, शहर महासचिव इरफान खान, रेहमान शहा, अशोक दुबे, अनंता पांडे, सुनील वानखडे, नितीन गायकवाड, आफताब शेख, अशफाक खान, वसीमुद्दीन अब्दुल कुद्दूस, अजहर अली नवाब, जुनेद खतीब, राजू देशमुख, राजू जोगदंड, शहर विद्यार्थी काँग्रेस कमिटी अध्यक्ष उमेर अजमेरी, शहर विद्यार्थी काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष मो शाजेब व सर्व शहर ग्रामीण काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
संसदेमध्ये जो स्मोक बॉम्ब घेऊन काही युवक उडी मारून आणि संसदेमध्ये घुसले, खरं म्हणजे हा जो प्रकार आहे हा भारतीय संसदीय प्रणालीमध्ये पहिलाच आहे आणि खूप गंभीर प्रकार आहे. हा स्मोक बॉम्ब होता, हा उद्या जर याच प्रकारे चालला तर एखादा बॉम्ब सुद्धा संसदेवर पडू शकते. विरोधी पक्षनेत्यांनी मागणी केली किंवा याच्यात चर्चा झालं पाहिजे, गृहमंत्र्यांनी निवेदन दिलं पाहिजे. खरं म्हणजे हे अमित शहांचं अपयश आहे, मोदीजींचं अपयश आहे आणि भारतीय लोकशाही असताना संसदेमध्ये स्मोक बॉम्ब येणे, कुठलाही बॉम्ब येणे हे खूप धोक्याचं आहे, सिरियस आहे. याच्यावर चर्चा मागितली तेव्हा यांनी चर्चा न करता खासदारांचं निलंबन केलं. हे म्हणजे लोकशाहीची नग्न हत्या आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मूर्तिजापूर तालुका, मूर्तिजापूर शहर व अकोला जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी आज मूर्तिजापूरमध्ये या घटनेचा निषेध करत आहे.